नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. करणखेडा-बोरद रस्त्याच्या दुरवस्थेने शेतकरी त्रस्त, कामाला तातडीने सुरुवात करण्याची मागणी. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील तळोदा सीमेवर वसलेले करणखेडा गाव जरी नकाशावर शेवटचे असले तरी विकासाच्या बाबतीत अजूनही मागे आहे. विशेषतः करणखेड्यापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या बोरदकडे जाणारा रस्ता या गावातील शेतकऱ्यांसाठी मोठी डोकेदुखी ठरला आहे. या रस्त्याचा दोन किलोमीटर भाग शहादा हद्दीत येतो, तर पुढील भाग तळोदा हद्दीत. पावसाळा सुरू होताच हा रस्ता चिखलाने भरून जातो, ज्यामुळे पायी चालणे, बैलगाडी किंवा ट्रॅक्टर घेऊन जाणेही अशक्य होते. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या काटेरी बाभळीमुळे पायी चालणे म्हणजे पायांना काटे टोचून घेण्यासारखे आहे. भूमिपूजन झाले, पण काम ठप्प. स्थानिक सरपंच, उपसरपंच आणि गावकऱ्यांनी या रस्त्याच्या समस्येबाबत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे कैफियत मांडली होती. त्यांनी तात्काळ दखल घेत शहादा हद्दीतील दोन किलोमीटर रस्त्यासाठी निधी मंजूर केला आणि ठेकेदारही नेमला. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते भूमिपूजनही उत्साहात पार पडले. ठेकेदाराने काही डंपर खडी आणून ठेवली आणि जेसीबीच्या मदतीने काही काटेरी बाभळी काढल्याही, परंतु प्रत्यक्ष रस्त्याचे काम अजूनही सुरू झालेले नाही, अशी खंत या परिसरातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांची वाढती चिंता. पावसाळ्याला आता काहीच दिवस उरले असताना रस्ता कसा पूर्ण होणार या चिंतेने शेतकरी ग्रासले आहेत. हा रस्ता त्यांच्या शेतीत जाण्यासाठी आणि शेतीची अवजारे व इतर साहित्य नेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तळोदा वृत्तांकननेही या रस्त्याची पाहणी केली असता दोन्ही बाजूला काटेरी झुडपे आणि मध्ये रस्ता गायब झाल्याचे चित्र दिसले. शेतकऱ्यांची मागणी आहे की आहे तेवढा रस्ता तरी तातडीने बनवून द्यावा. बोरद बाजाराचे महत्त्व आणि लोकप्रतिनिधींना आवाहन. बाजाराच्या दृष्टीनेही बोरद हे करणखेडा गावातील लोकांसाठी अधिक सोयीस्कर आहे. तळोदा आणि शहादा अठरा किलोमीटर तर प्रकाशा तेरा किलोमीटरवर असताना बोरद जवळ असल्याने शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचतो. त्यामुळे या गंभीर समस्येवर तातडीने लक्ष देऊन रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे, अशी मागणी करणखेडा येथील जनतेकडून आणि शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या कामात विशेष लक्ष घालावे, तसेच तळोदा येथील आमदार राजेश पाडवी यांनीही पुढाकार घ्यावा, असे आवाहन करणखेडा ग्रामस्थांनी केले आहे. या रस्त्याच्या कामाला तातडीने सुरुवात होऊन शेतकऱ्यांची ही अनेक वर्षांपासूनची समस्या मार्गी लागावी, अशी त्यांची अपेक्षा आहे.
आम्ही करणखेडा येथील ग्रामस्थ. अ, आमच्या फार वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याबद्दल आम्ही वारंवार माननीय विजयकुमार गावित साहेबांना निवेदन देत राहिलो, पाठपुरावा केला, सर्व आम्ही काही काही कागदपत्रांची जेवढी पूर्तता होती तेवढी पूर्ण केली, परंतु शासनाने दखल घेण्यास उशीर लागल्यामुळे गावित साहेबांनी आमच्या त्या दखलीवर एक अ, क- दखल घेतली आणि दोन किलोमीटर रस्ता शासनाने याच्यातून मंजूर करून आणला. मंजूर केल्यानंतर तो जो ठेकेदार आहे त्यांनी एवढा कामामध्ये विलंब लावला आहे. त्यांनी आ- इथे येऊन दोन चार डंपर खडीचे टाकले आहेत, बाकी ठिकाणी काही बाबळं उपळून ठेवले आहेत. पण शेतकऱ्यांना आता पाऊस अ, आता तोंडाशी येऊन गेला असून त्या पावसाळ्यामध्ये शेतात जाण्याचे एवढे जिकरीचे होऊन गेलं आहे. शेतापर्यंत जाण्याचा प्रश्न पडला आहे. शेतात कोणत्या पद्धतीने ट्रॅक्टर न्यावं, शेतामध्ये कोणत्या पद्धतीने खतं न्यावं, आता तो प्रश्न पडलेला आहे. तरी शासनाने ह्या जरा त्या ठेकेदारांना थोडीशी समज देऊन काही त्या रस्त्याबद्दलची काहीतरी थोडीशी आमच्या समस्या जाणून घेऊन आमच्या थोड्याशा रस्त्याबद्दलचे ने- थोडंसं आमचं अ, मार्ग सुरळीत होईल ह्या पद्धतीने जर क- कार्य केलं तर शासनाचे आम्ही धन्यवाद मानतो.
नमस्कार गावित साहेब, हमनो रस्ता नाही ध्यान देवा जरा, गुडघातला पाक पसत आमना. आपनो सरपंच भी करणो साहेब जागा, पण तो कोणतो कंत्राटदार है, तो कंत्राट ध्यान ध्यान न दे रहो सर. आम्ही आठ दस रोज में पाणी पडी जाईल. आता मग खेत मग किस काय ले जातो आवत नाही पैर किस काय करतो, खत ले जावाला त्रास आमला, जावाला खेत बी जावाला त्रास. आमला बोरद तर करणखेडा रस्तो साहेब मंजूर कर देनो सर, पण तो ठेकेदार ध्यान न दे रहो असं. जरा साहेब जरा हमने कम ध्यान दे जरा, हमने रस्तो जरा करला गाड ठेकेदाराला गाड्यान जरा हमनीच म्हणजे अखवानी नम्र विनंती.